हां, रोलिंग.
रबाळे पोलीस स्टेशन एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी हा आकाश आकाश प्रकाश मोरे याने पीडित मुलगी सतरा वर्ष ह्या मुलीशी इन्स्टाद्वारे मैत्री करून एप्रिल दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस अंतर्गत इन्स्टाद्वारे कॉन्टॅक्ट करून ती तिच्याशी प्रेमाचे नाटक करून लग्नाचे आमिष दाखवून त्याचे शारीरिक संबंध करून तिची इच्छा नसतानाही तो त्याच्याशी लग्न करतो, प्रेम करतो वगैरे म्हणून इच्छा नसतानाही ती तिला गर्भवती केले गर्भवती केले. त्याच्यानंतर सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, त्यानंतर ॲडमिन सर बनसोडे सर, त्यानंतर crime sir Ved Pathak sir आणि तसेच डी बीच्या स्टाफ यांच्या अंतर्गत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर गुन्ह्याचा म्हणजे तपास करणं इतकं सोपं नव्हतं, कारण इंस्टाग्रामद्वारे तो कुठं होता काय त्याचं काहीच अत्ता पत्ता नव्हता आणि त्याचे बरेच इंस्टाग्रामचे अकाउंट होते. आम्ही कसोशीने तपास एक सापळा रचून रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापळा रचून सदर आरोपिताचा शोध घेतला आणि त्याला सदर गुन्ह्यात अटक करून सदर आरोपिताला चार दिवस पी सी मिळालेले आहे. तर ह्या गुन्ह्याद्वारे आम आम्हाला हे सांगायचं आहे की नागरिकांना आपले जे म मुली मुलं या आपल्या जे बहीण भावंड किंवा आपली पत्नीही फेसबुक इंस्टाग्रामद्वारे अन्य व्यक्तीशी कॉन्टॅक्ट करतात आणि कॉन्टॅक्ट करून मग घरातले काही लोकांना माहिती नसते की ते त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. मग काही मुलींचं ब्रेकअप झालेलं असतं, मग त्या ड्रेसमध्ये त्या इंस्टाग्रामवर अकाउंटवर आपल्याला कोणीतरी बोलते वगैरे म्हणून त्यांना तेवढाच रिलीफ मिळतो, पण त्यांना हे माहीत नसते की त्या पाठीमागे खूप मोठं त्यांचा कोणी तर वापर करणार आहे आणि त्याचं काहीतरी जर अल्पवयीन मुली ती लग्न करायच्या अगोदर जर गर्भवती झाली तर तिला म्हणजे नंतर बरेच प्रॉब्लेम येणार. जर लग्नाच्या वेळेस नंतर की बाबा तिला ते असं कोण लग्न करणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न. आणि मग तिने भविष्यात सगळं अंधारात असणार, म्हणजे ज्या त्या ज्याच्याशी लग्न झालं तोही तिला सांभाळणार नाही आणि नंतर मग जे होणारं अपत्य आहे त्यांचीही दुरावस्था होईल. त्याच्यामुळं जनतेने आपल्या प्रत्येक फॅमिलीतील लोकांना सांगितलं पाहिजे की माझ्या तर मते जे वरिष्ठ घरातले लोक आहेत त्यांनी आपल्या जे लेकरांचा मोबाईल चेक केला पाहिजे. इन्स्टाचे आता मोठ्यांना इतकंच माहिती आहे की इन्स्टावर एक एखादं अकाउंट असतं, पण फेसबुक इन्स्टा व्हॉट्सअपचे खूप अकाउंट आहेत. एकाच ॲपमध्ये आपण तीन तीन चार चार अकाउंट घेऊ शकतो आणि त्याद्वारे आता आपण आपल्याला हे माहीत असते की मोबाईलवर कॉल वगैरे केला जाऊ शकतो, पण आपले हे जे आपले मुलं आहेत ते तिथून व्हिडिओ कॉल करू शकतात, तिथून ऑडिओ कॉल करू शकतात, तिथून मॅसेज पाठवू शकतात, जे की पालकांना याचं काहीही माहीत नसतं. तर पालकांना त्यांना जरी मोबाईलची विशेष नॉलेज नसेल तर त्यांनी कोणाच्या तर सहकार्याने मदत घेऊन आपल्या मुलांचे जी आता आपल्या वयस्कर थोडीशी बहीण वगैरे असेल किंवा आपली वाईफ असेल, हे डिटेलमध्ये मोबाईल चेक करून ते कुण्या अन्य जे की ओ अनोळखी व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये जाऊन तिचा कोणी दुरुपयोग किंवा दुर्व्यवहार करू नये याची व्यवस्थित काळजी घेतली. बस नागरिकांना इतकं सांगायचं आहे याद्वारे.